manojjarangepatil आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत. शांततेत मुंबईकडे निघायचं, आता थांबायचं नाही असं मनोज jarange यांनी म्हटलेलं आहे. आता शेवटची आरपारची लढाई, संयम ढळू द्यायचा नाही, कितीही दिवस लागले तरी शांततेत संघर्ष करायचा असं आवाहन jarangeंनी मराठा समाजाला केलंय. आम्ही शांततेत आंदोलन करत असताना मुद्दाम अडवलं जातंय, आम्ही काय मुंबईत दंगल करायला येत आहोत का, असा संतप्त सवाल jarangeंनी उपस्थित केला. तुम्हाला मारायचं असेल तर मला मारा, मला गोळ्या घाला, पण कोणत्याही मराठ्यांना आत्महत्या करायची नाही असं आवाहन देखील jarangeंनी केलेलं आहे. हे ड्रोन दृश्य आपण बघतोय. मनोज jarange यांच्यासह निघालेले सगळे आंदोलक, त्यांच्यासह निघालेल्या सगळ्या गाड्यांचा ताफा. आता थांबायचं नाही, संयम ढळू द्यायचा नाही, ही आरपारची लढाई आहे असं manojjarangepatil म्हणालेले आहेत.
आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे, थांबायचं नाही. आमरण उपोषण हे एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आझाद मैदानावर सुरू होणार. आता आरपारची शेवटची लढाई खेळायची, त्याच्यामुळं दम धरून माणूस बाजी जिंकू शकतो, जितके दिवस लागतील तितके, पण संयम ढळून द्यायचा नाही. तुम्ही काल एका मुलानं आपली आत्महत्या केली, ते करू नका. देवेंद्र फडणवीस साहेबांना विशेष करून सांगतो, किती पोरं मारायचे आणखी. तुम्ही संयम मराठ्याचा ढळू देऊ नका. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आणखी वेळ गेलेली नाही आणि तुम्हाला मारायचं तर मी मुंबईला आलो, मला मारून टाका, तिथं गोळ्या घालून मी गोळ्या घालायला तयार, घ्यायला तयार, मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही फडणवीस साहेब आता, कारण हे बलिदान तुमच्यामुळे गेलेत, त्याच्या सगळं पाप तुमच्या डोक्यावर आहे. देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात ठेवा. राज्यात अशांतता सणावाराच्या दिवशी सरकारलाच पसरायची. मुख्यमंत्री जाणून बुजून आम्ही शांततेत येत असतानाही असतानाही हिंदूलाच त्रास का दिला जातो याच्यासाठी तुम्ही बसवलं का? तुमच्याकडून हिंदू सणाच्या दिवशी हिंदूलाच अडवलं, मग हिंदू विरोधी नेमके कोण? आम्ही काय तिथं दंगली करायला आलोत का? आम्ही काय धिंगाणा करायला आलोत का? मग आम्हाला हिंदूला अडवण्याचा हट्ट का तुम्हीच सरकार म्हणून हिंदू विरोधी काम कशामुळे करता याचं सुद्धा उत्तर आता आम्हाला लागणार आहे.
मला असं वाटतं की लोकशाही आहे, प्रत्येकाला आपल्या आपल्या परीनं मागण्याचा हक्क आहे. थोडासा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या कार्यकाळाचा विचार करावा. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना मी त्या समितीमध्ये होतो. सरकारने त्यावेळेस आरक्षण दिलेलं होतं, परंतु ते जनहित याचिकेमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये कोर्टामध्ये गेलं आणि दुर्भाग्यानं सरकारची बाजू प्रभावीपणे त्यावेळेस मांडायला अपेक्षित होतं आणि दुर्भाग्यानं ते मांडली गेली नाही.